या ध्रुवाच्या वंशामध्ये अंग नावाचा एक राजा झाला. अंग या राजाला मुलगा झाला, त्याचं नाव आहे वेन. मोठा दुराचारी होता महाराज वेन. मानहु मात पिता नाही देवा, साधुपही करवारही सेवा. मायबापाला मानत नव्हता, साधू संतांकडून सेवा करून घेत होता, अत्यंत दुराचारी होता. त्यानं बापाला त्रस्त केलं आणि बाप जंगलात निघून गेला सर्वस्व टाकून. हा वेण स्वतःच राजा झाला. प्रजेला फार त्रास देऊ लागला, ब्राह्मणांचा छळ करू लागला. तपस्वी असणाऱ्या ब्राह्मणांनी शाप दिला, गतप्राण हो, त्याचा मृत्यू झाला. तो मृत्यू झाल्यानंतर त्याची जी आई होती तिला फार वाईट वाटलं. तिनं त्याचं ते शरीर एका नावेमध्ये वनौषधी तयार करून, औषधी तेल तयार करून त्याच्यामध्ये ठेवलं. बऱ्याच काळापर्यंत ते शरीर तिनं सांभाळलं. कालांतरानं प्रजेला राजा राहिला नाही, सर्वत्र हाहाकार माजला, चोर डाकू आक्रमण करू लागली. मग काय करावं, परत ब्राह्मणांना करून आले. त्याने ठरवलं वेनाचं शरीर अजून तसंच आहे, आपण त्याचं मंथन करूया. त्याच्या शरीराचं मंथन करून त्याच्यातून एक काळा कभिन्न बुटकासा पुरुष त्याने प्रगट झाला. तो जंगलाच्या दिशेने निघून गेला. त्याच्यापासून निषाद जन्माला आले. त्यानंतर पुन्हा त्या शरीराचं मंथन त्यांनी केलं. मग त्याच्यातून स्त्री पुरुषाची एक जोडी प्रगट झाली. प्रत्यक्ष भगवान पृथुराजाच्या रूपानं प्रगट झाला. काल हा प्रसंग आपण अतिशय धावत्या वेगात ऐकला. भगवान चोवीस अवतारपैकी एक अवतार पृथ्वी अवतार घेऊन आला. जी कन्या प्रगट झाली तिचं नाव होतं आर्ची. ही लक्ष्मीचा अवतार आहे. या पृथ्वी भगवंतानं नगरव्यवस्था निर्माण केली. सर्वत्र त्याने महावन स्थापली, जलाशय निर्माण केले, सुजलाम सुफलाम सर्व व्यवस्था झाली. पृथ्वीचं दोहन केलं आणि सर्वांना आनंदमय असणारं वातावरण निर्माण करून दिलं. त्याने शंभर यज्ञ केले. त्याच्या यज्ञामध्ये प्रत्यक्ष परमात्मा प्रगट झाला आणि मग सुंदर असणारं त्याचं राज्य करत त्यानं आपलं राज्य मुलांच्या स्वाधीन करून दिलं आणि स्वतः बद्रिकाश्रमामध्ये तपश्चर्या करण्याकरता निघून गेला. पुढे जाऊन याच पृथुराजाच्या वंशामध्ये प्राचीन बर्ही नावाचा एक राजा झाला. प्राचीन बर्ही राजाचं नाव आहे, प्राचीन बर्ही. मोठा कर्मकांडी राजा होता. या प्राचीन बर्हीच्या पत्नीचं नाव होतं शतद्रुती. ही समुद्रकन्या होती. या शतद्रुतीपासून प्रचेतस नावाची दहा मुलं झाली महाराज त्याला, प्राचीन बर्हीला. हे जे प्रचेतस मुलं आहेत त्यांना सांगितलं, जा तुम्हाला त्यांनी राज्य चालवायचं आहे, तपश्चर्या करण्याकरिता वनात जा. मुलं तपश्चर्या करण्याकरिता निघाले. ते जात असताना नारायण सरोवराच्या जवळ त्यांना रुद्र भगवंताची भेट झाली. रुद्र भगवान भेटले. रुद्रदेवाने त्यांना उपदेश केला, त्याला रुद्रगीत असं म्हणतात. रुद्रगीत. रुद्रगीता गीताचा उपदेश प्राच प्राचीन बर्हीच्या दहा मुलांना झाला, प्रचेतसांना. हा प्रसंग सांगितला. इकडे प्राचीन बर्ही हा फार कर्मकांडी होता. नारदजी महाराज प्राचीन बर्हीला भेटायला आले. त्याची मुलं तपश्चर्या करण्याकरिता गेले आणि नारदजी प्राचीन बर्हीला भेटायला आले. हा काय करायचा माहिती आहे तुम्हाला? तो मांस खाण्यासाठी यज्ञ करायचा आणि यज्ञामध्ये पशुबळी द्यायचा, म्हणजे देवाच्या नावाने पशु कापायचा आणि त्याचं मांस खायचा. त्याला मांस खाण्याचा छंद लागला होता. म्हणून यज्ञ करायचा आणि यज्ञात पशुबळी द्यायचा. म्हणजे त्याचा यज्ञ देवाला प्रसन्न करण्याकरिता नव्हता, त्याचा यज्ञ पशुचं मांस खाण्याकरिता होता. मग नारदजी महाराजांनी कळालं. नारदजी महाराज प्राचीन बर्हीकडे गेले. आता फक्त प्राचीन बर्हीचंच असं होतं असं नाही, तुम्हाला नाही कळालं ना, जाऊ दे आता, नाही कळालं त्याला मी काय करणार आहे. सांगायचं काम आहे बाबाचं, लोकांना कळत नसेल त्याला बाबा काय करेल, सरळ गोष्ट आहे. लोकांचं सुद्धा असंच आहे महाराज, देवाचं नाव समोर करतात आणि बळी देतात, पशुबळी देतात आणि तो पशुबळी देऊन त्याचं मांस खातात महाराज. असे म्हणजे काय गुरुजी कुठे गेले, एक श्लोक आहे माझा आठवणीत नाही आता. व्याघ्रम नैव गजम नैव अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैव च नैव च आजापुत्र बलिम दध्वा देव दुर्बल घातका. हा बघा परत सांगू का, अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैव च नैव च आजापुत्र बलिम दध्वा देव दुर्लभ दुर्बल घातका. याचा अर्थ काय होतो, लोक घोडा बळी देत नाहीत, लोक हत्ती बळी देत नाहीत, वाघ तर नाहीच नाही. व्याघ्रम नैवच नैवच. मग कोण बळी देतात? आजापुत्र बलिम दध्वा. आजा म्हणजे शेळी आणि पुत्र म्हणजे मुलगा. शेळीच्या मुलाला बळी दिलं जातं, का बरं? देव दुर्बल घातका. हा, असे देव कुठं असतात का दुर्बलाचा घात करतात? हा, म्हणून अहो देव काय बकरण कोंबडे खायला मागतो का? आपण कोणत्या युगात राहतो आहोत आणि काय आपण करतो आहोत? म्हणून त्यांनी देवाच्या समोर त्यांनी कोंबडा आणि बकरं कापून एखाद्या मूक प्राण्याचा तुम्ही त्यांनी जीव घेणार आहात तुमच्या स्वार्थाकरता, हे कर्मकांड आहे. आणि अशा पद्धतीने कर्मकांड करून स्वतःचं त्यांनी पोट भरणारी माणसं. काल परवाच तो विषय आला होता. हे बघा, आपल्या धर्माला दूषित नजरेनं पाहू नका. फार पवित्र आहे, फार श्रेष्ठ आहे आपला धर्म, फार निर्मळ आहे आपला धर्म. म्हणून सात्विकतेनं भगवंताचं भजन चिंतन करता येतं महाराज. तुम्ही मांस देवाच्या समोर त्यांनी नैवेद्य म्हणून घेऊन जाल, अरे त्याच्यापेक्षा भरभरीत स्वयंपाक करून पुरणाची पोळी जर देवाच्या समोर नेऊन ठेवली ना, देव प्रसन्न होईल ना महाराज तुमच्यावर.
त्याचं जर तुम्ही गोड त्याला खाऊ घातलं तर तो देव आणखी प्रसन्न होईल. कोण म्हणतं ती जगदंबा हा तुमच्याकडे त्यांनी, अरे ती आई आहे. मग जर ती आई आहे तर सगळ्यांचीच आई आहे. ज्या पशुला तुम्ही मारता त्याची आई नाही का ती? हा, म्हणून आईच आहे ना महाराज ती. तिच्यासमोर त्यांनी अशा पद्धतीनं बळी दिला जातो. प्राचीन बर्हीला हे समजावून सांगण्याकरिता नारदजी महाराजांनी एक आख्यान सांगितलं. त्या आख्यानाचं नाव आहे पुरंजन आख्यान. पुरंजन, एक पुरंजन आहे, पुरंजनी आहे. हा, त्यांची रूपक करून त्यांनी कथा सांगितली. पाच अध्यायात आहे. आता ती सांगता सांगताच अर्धी कथा होऊन जाईल, म्हणून फक्त पुरंजन आख्यान सांगले एवढंच मला सांगायचं आहे. असं पुरंजन आख्यान सांगून झालं. प्राचीन बर्हीला पश्चाताप झाला. त्याला सांगितलं जेवढे पशु मारलेत ना आत्तापर्यंत, जरा वरती बघ, तुझी वाट पाहत आहेत, तुझी मरायची वाट पाहतात, तू मेला रे मेला की तुला भोग शरीर प्राप्त होईल आणि त्या शरीराच्या माध्यमातून नारकीय शरीर प्राप्त होईल आणि ते शरीर प्राप्त झालं की ते सगळे पशु तुला नोचून नोचून त्यांनी मारतील, त्रास देतील. काही शाजूक शाजूक लोक आम्हाला म्हणले, ते म्हणले महाराज तुम्ही म्हणता नरकात जावं लागतं, माणूस मेल्यानंतर त्याला इथं जाळून टाकतात, जाळून टाकल्यानंतर नरकात कसं काय तो त्यांनी असं भोगेलन करवतीनं कापतात आणि उकळते त्याला टाकतात आणि असं करतात. अरे जसं मृत्यूलोकात भोग भोगण्याकरिता हे पार्थिव शरीर मिळालेलं आहे, तसं स्वर्गात भोग भोगण्याकरिता त्यांनी दिव्य शरीर मिळतं आणि नरकातले भोग भोगण्याकरिता नारकीय शरीर मिळतं. त्या जीवात्म्याला नवीन शरीराची प्राप्ती होते. जीवात्मा म्हणजे काय हो? म्हणजे जीव शब्दाची व्याख्या तर लोकांना कळावी ना. आपण जीव शब्द सगळेजण वापरतो. जीव शब्दाचा अर्थ तो अंतःकरण, अंतःकरणाचं अधिष्ठान चैतन्य आणि त्या चैतन्याचा अंतःकरणात पडलेला आभास, या तीन गोष्टींनी मिळून जीव असं म्हणतात. अंतःकरण हे जड आहे, ते स्वतःहून काही हालचाल करू शकत नाही. चैतन्य चैतन्य स्वरूप आहे, त्याच्यात काही विकार होऊ शकत नाही. पण त्या चैतन्याचा त्या जड अंतःकरणात ज्यावेळेला प्रकाश पडतो, आभास त्यांनी पडतो, त्यावेळेला त्याला जीवत्व प्राप्त होतं आणि मग तो जीव त्यांनी सुखदुःखादी कर्म अशा पद्धतीनं भोगत असतो, पाप पुण्यादी कर्म अशा पद्धतीने करत असतो. म्हणून <coughs> तो या शरीरामध्ये राहतो जीव. ज्यावेळेला मृत्यू होतो माणसाचा, त्यावेळेला मृत्यू म्हणजे काय? शास्त्रीय परिभाषेत जर पाहायचं ठरलं तर स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर यांचा वियोग याचं नाव आहे मृत्यू. सूक्ष्म शरीर हे जे दिसतं ना शरीरवरती, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, पण लक्षपूर्वक ऐका, महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जे दिसणारं स्थूल शरीर आहे ना, हे पंचकृत पंचमहाभूतांच्या पंचवीस तत्वांचं आहे. पंचवीस तत्व आहे त्याच्यामध्ये. त्याच्या आत सूक्ष्म शरीर आहे. त्या सूक्ष्म शरीरामध्ये पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार एवढे घटक आहेत. हे सगळेचे सगळे घटक सूक्ष्म आहेत, जे तुमच्या दृष्टीला न दिसणार. तुम्हाला मन नाही का? आहे ना. दिसतं का? दिसत नाही. तुम्हाला बुद्धी नाही का? आहे ना. ऑपरेशन करून पाहिलं तर सापडेल का बुद्धी कुठे कुठं त्यांनी दडलेली आहे म्हणून स- समजणार नाही. मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, अहंकार आहे, पण दिसत नाही. ते सूक्ष्म आहे. म्हणून त्याला सूक्ष्म शरीर असं म्हणतात, त्याला सूक्ष्म देह असं म्हणतात, किंवा त्याला सूक्ष्म त्याला लिंग शरीर असं सुद्धा म्हणतात. मग काय होतं, या स्थूल शरीरातून ते लिंग शरीर त्यांनी बाहेर पडतं आणि त्याला पुढची गती प्राप्त होत असते.
कोणी मानो अगर न मानो, पण वस्तुस्थिती मात्र हीच आहे. हा, म्हणून आपल्याला संकेतही होतात महाराज बरेचसे, लोकांना ते कळत नाहीत, असू द्या. म्हणून तुला नर नरकात जावं लागेल राजा, आणि नारकीय शरीर प्राप्त होईल. जेवढे पशु कापून खाल्लेले आहेस ना तू, ते सगळेचे सगळे तुझी वाट पाहतायत, तुला नोचून नोचून मारतील. म्हणून नरकात जाण्याची साधन आहेत सात सांगितली, कान उंच करून ऐका. द्यूतंच मद्यांच पिशितंच वेश्या पापर्धी चौर्यम परदार सेवा एतानी सप्तव्यसनानी लोके घोराती घोरम नरके नयंती. द्यूतंच मद्यांच पिशितंच वेश्या, द्यूत खेळणं म्हणजे जुगार खेळणं, पिशित म्हणजे मांस खाणं, द्यूतंच मद्य म्हणजे दारू पिणं, द्यूतंच मद्यांच पिशितंच वेश्या पापर्धी चौर्यम, पापर्धी म्हणजे पापन, धी म्हणजे बुद्धी, पाप करण्याची बुद्धी, पापर्धी, चौर्यम म्हणजे चोरी करणं, पापर्धी चौर्यम, परदार सेवा म्हणजे व्याभिचार करणं. हा, येतानी सप्तव्यसनाने लोके घोराती घोरम नरके नयंती, घोर नरकात नेऊन घालणारे आहेत. आणि सात व्यसनांपासून त्यांनी कायमस्वरूपी सावध राहावं. आणि पाच महापातक आहेत, मग ब्रह्महत्या सुरापानम स्तेयं गुरु गुरुअंगनंग महा महंती पातकान्याहू संसर्गश्चापिते सहा, हे त्यांनी महापातक आहेत, हे नरकात नेऊन घालणारे आहेत. म्हणून नारकीय त्यांनी शरीर प्राप्त होऊन नरक यातना भोगण्यापेक्षा आपण आधी सावध असलं पाहिजे. राजा सावध झाला, पुरंजन आख्यान ऐकून त्यांनी महाराज त्याला कृतार्थता प्राप्त झाली आणि मग यानं सर्वस्व आपल्या मुलांच्या स्वाधीन करून दिलं आणि प्राचीनबर्ही तपश्चर्या करण्याकरिता निघून गेला. बघा ना, सगळ्या राजांच्या चरित्राचा शेवट इथंच येऊन थांबतो. सगळे राजे मुलाच्या स्वाधीन राज्य केलं, तपश्चर्या करण्याकरिता निघून गेले. हे का आपल्याला सांगायचं आहे? अहो आपण पण त्या कंडिशनमध्ये गेलं पाहिजे ना. मुलं जर मोठे झाले असतील, करते धरते जर झाले असतील, स्वतःचं स्वतः पाहायला लागले असतील, तर बापानं त्यांनी सगळं मुलाच्या स्वाधीन करून द्यावं आणि स्वतः भगवत चिंतनाकरिता निघून जावं. हा, पण तसं होत नाही महाराज आता, म्हणून पुन्हा पुन्हा सांगितलं जातं, असू द्या. पण प्राचीन बरीनं आपलं राज्य मुलांच्या स्वाधीन दिलं. हा, हे त्यांनी जे प्रचेतस आहेत त्यांचा पुढे जाऊन त्यांनी विवाह झाला, त्यांच्यापासून एक पुत्र जन्माला आला, त्याचं नाव आहे दक्ष. हा दक्ष तोच आहे जो भगवान शंकराला त्यांनी सासरा होता, तोच पुन्हा दक्ष रूपानं अशा पद्धतीने प्रगट झाला. आणि या दक्षाचं पुढे त्यांनी हा चरित्र सांगितलेलं आहे, ते पुढे त्यांनी वर्णन करून सांगणार आहेत. म्हणून असा दक्षाच्या जन्मापर्यंत हा प्रसंग सांगितला. नारदजी महाराजांनी प्रचेतसांना उपदेश केला, त्यांची मुक्ती झाली. आणि यानंतर विदुर काकांचा आणि मैत्रेय महामुनींचा संवाद पूर्ण झाला. विदुर काका मैत्रेय महामुनींना म्हणले की माझ्या भावांच्या मध्ये भांडण झालं, भावांच्या मुलांच्या मध्ये, आणि सगळे कौरव मारले गेले, माझा भाऊ फार दुःखी आहे, मी त्याला भेटायला जाणार आहे. म्हणून विदुर काका धृतराष्ट्राला भेटण्याकरिता निघून गेलेले आहेत. इथं चतुर्थ स्कंध पूर्ण झाला.